नमस्ते भाऊ. सगळ्यात आधी अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा आमदार झालेल्या संग्राम_जगताप यांचं Nagari Nagari YouTube चॅनलतर्फे हार्दिक अभिनंदन. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात अगदी चुरशीची वाटणारी ही निवडणूक मतमोजणीच्या दिवशी मात्र अतिशय जेमतेम ठरली. या निकालाचं विश्लेषण करायचं ठरलं तर संग्राम_जगताप यांनी अगदी सुरुवातीपासून प्रचारामध्ये प्रचंड आघाडी घेतलेली होती. त्यांच्या विरुद्ध कुणाला उभं करायचा असा मोठा पेच प्रसंग महाविकास आघाडी समोर होता, कारण त्यांच्या तोलामोलाचा चेहरा त्यांच्याकडे अजिबात नव्हता आणि याच कारणामुळे त्यांची उमेदवारी जाहीर करायलाही उशीर झाला. अगदी शेवटी शेवटी अभिषेक कळमकर यांना संग्राम_जगताप यांच्या विरुद्ध उभं करण्यात आलं. तोपर्यंत संग्राम_जगताप यांनी शहर पिंजून काढायला सुरुवात केलेली होती. त्या तुलनेत अभिषेक कळमकर यांना प्रचारासाठी फार कमी वेळ मिळाला. आणि महत्वाचं म्हणजे जरी अभिषेक कळमकर यांची उमेदवारी खूप आधी जाहीर झाली असती तरी निकालावर त्याचा फारसा परिणाम झाला नसता, असं एकंदर आकडेवारीवरून लक्षात येतंय. संग्राम_जगताप यांच्या विजयाचं दुसरं कारण म्हणजे त्यांच्याकडे असलेले कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं जाळं. त्या तुलनेत अभिषेक कळमकर मात्र कमी पडले. आणि दुसरी महत्वाची गोष्ट संग्राम_जगताप यांच्या फायद्याची ठरली ती म्हणजे सरकारची लाडकी बहीण योजना. या योजनेचाही फायदा महायुतीच्या अनेक उमेदवारांना झाला, तसाच तो संग्राम_जगताप यांनाही झाला. या निवडणुकीमध्ये विशेषतः अहिल्यानगर शहर विधानसभा निवडणुकीमध्ये जो प्रचाराचा प्रमुख मुद्दा संग्राम_जगताप यांच्या विरोधात उभा केला होता ताबेमारीचा, तो मात्र खोडून काढण्यात ते पूर्णपणे यशस्वी झालेले आहेत. या मुद्द्यामुळे कुठेही अभिषेक कळमकर यांना मदत झाल्याचं दिसत नाही. दहशतवाद हा जुना मुद्दाही पुन्हा एकदा उकरून काढण्यात आला होता, मात्र तरीही त्याचा परिणाम झाला नाही. अगदी निवडणुकीच्या आधी काही दिवसांपासून किरण काळे यांनीही संग्राम_जगताप यांच्या विरुद्ध जोरदार मोहीम उघडली होती. त्याचाही फारसा परिणाम निकालावर झालेला दिसलेला नाही. त्यानंतर महत्वाचा मुद्दा होता की संग्राम_जगताप यांनी अगदी निवडणुकीच्या तोंडावर सुरू केलेली विकास कामं, रस्त्यांची कामं, या कामांमुळे संग्राम_जगताप यांना फायदा होतो की तोटा हाही चर्चेचा विषय होता. कारण कामं सुरू झाल्यानंतर जी काही खोदाई सगळ्या शहरात झाली होती त्यामुळे नगरकरांना प्रचंड त्रास सहन करावा लागला होता. हाही मुद्दा विरोधकांकडून उचलून घेण्यात आला होता. मात्र नगरकरांनी पुढच्या विकासाला प्राधान्य दिल्याचं निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं की ज्या मतदारसंघातून अनिल राठोड सलग 5 वेळा आमदार झाले होते त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला आपलं अस्तित्व देखील ठेवता आलेलं नाही. त्यांच्याकडे अनिल राठोड यांच्यासारखा आश्वासक चेहरा आजही उपलब्ध नाही. संग्राम_जगताप यांच्या विजयाचं महत्वाचं कारण म्हणजे त्यांनी केलेला अतिशय नियोजनबद्ध प्रचार.
प्रचाराच्या वेगवेगळ्या टीम करून त्यांनी शहरातल्या मतदारसंघातल्या प्रत्येक भागापर्यंत पोहोचण्याचं काम केलं. ताबेमारी, दहशतवाद असे जिव्हाळ्याचे विषय विरोधक हाताळत असताना संग्राम_जगताप यांनी मात्र त्या टीकेला कुठेही प्रत्युत्तर न देता आपला प्रचाराचा धडाका कायम ठेवला. संग्राम_जगताप यांना नगरकरांनी तिसऱ्यांदा संधी दिली आहे. अर्थातच त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा हे त्यांची टॅगलाईन नगरकरांनी सार्थ ठरवलेली आहे. आता जगताप यांच्यावर जबाबदारी आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये नगरला स्मार्ट सिटी करायचं, तसं वचन त्यांनी नगरकरांना दिलेलं आहे. त्यांच्या या वचनासाठी आणि त्यांच्या आश्वासन पूर्तीसाठी नगरी नगरी यूट्यूब चॅनलतर्फे त्यांना मनपूर्वक सदिच्छा. त्यांनी दिलेली आश्वासनं पूर्ण केली, नगरला खरोखर स्मार्ट सिटी केलं तर अनिल राठोड यांच्या नावावर असलेला सलग 5 विजयांचा विक्रम संग्राम_जगताप यांच्या नावावर व्हायला वेळ लागणार नाही. त्यांच्या कार्याला आणि त्यांनी नगरकरांना दिलेल्या वचनांना त्याची पूर्ती होण्यासाठी नगरी नगरी यूट्यूब चॅनलतर्फे त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. परत भेटा नगरी नगरी यूट्यूब चॅनल. जाण्यापूर्वी एक गोष्ट, यानंतरच्या भागात आपण संग्राम_जगताप यांना एक खास आवाहन करणार आहोत. ते आवाहन काय असणार आहे हे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.